नमस्कार सर्वांना. तर आज आपण भरलेली कारली बनवणार आहोत. तर पाहू शकता किती छान बनवून तयार झालेले आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 4 कारली घेतली आहेत स्वच्छ धुवून. आणि आता आपल्याला हे शेंगदाणे घेतले आहेत, मी भाजून घेतले आहेत आणि लसूण पण त्याच्यामध्ये मी मिक्स करून घेतला आहे, कारण की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे एकत्रच वाटून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं मी हे एकत्रच घेतलेले आहे. तर आता पाहू शकता मी हे वाटून घेतले आहे मिक्सरच्या भांड्यामधनं. आणि अशा पद्धतीने भरलेली कारली कराल ना तर बिलकुलसुद्धा कडू लागत नाहीत. तर मी इथे लाल तिखट टाकून घेणार आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने केलेली कारली अजिबात कडू लागत नाहीत. मी आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आणि आपण न गूळ घालता न चिंच घालता बनवणार आहोत. कोणी कोणी गूळ पण घालतं, पण याच्यामध्ये मी काहीसुद्धा टाकणार नाही. आता आपल्याला हे हाताने मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित, असं एकजीव होईपर्यंत याला मिक्स करून घ्यायचं आहे की जेणेकरून जो आपण मीठ आणि लाल तिखट टाकलेला आहे ते आपलं व्यवस्थित असं मिक्स होईल. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने कारली कट करून घेतले आहेत. याच्यामधले मी बिया काढून टाकलेले आहेत. आपण याच्यामध्ये बियासुद्धा ठेवू शकतो, पण मी काढून घेतलेले आहेत. तुम्हाला ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवू शकता. तर आता मी अशा पद्धतीने याच्यामध्ये भरून घेणार आहे व्यवस्थित असं. हा जो मसाला भरलेला आहे हा अजिबात कारलीच्या बाहेर पडतसुद्धा नाही, कारण की हा व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा शेंगदाणे वापरल्यामुळे आपण आणि शेंगदाण्याला तेल असतं त्याच्यामुळे ते व्यवस्थित असं घट्ट होतो आणि ते बाहेर पडत नाही कढाईमध्ये सुद्धा. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने कढाईमध्ये टाकून घेतलेले आहे. आता ही राहिलेली पण मी टाकून घेतली आहे. आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. एक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की भरलेली कारली करताना गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. जर आपण गॅसची फ्लेम फुल केली तर कारली कडू लागतात आणि जर कमी गॅसची फ्लेम ठेवली तर कारली अजिबात कडू होत नाहीत. ते व्यवस्थित असे आतपर्यंत मस्त असे शिजून निघतात, त्याच्यामुळे ते कडू लागत नाहीत. आणि आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला हे चेक करत राहायचं आहे आणि हे आपल्याला मध्ये मध्ये असं पलटीसुद्धा करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी आता याला पलटी करून घेत आहे. अलगद असं पलटी करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही की याच्यामध्ये जे आपण शेंगदाण्याचं वाटण घातलं होतं हे अजिबात बाहेर पडत नाही. जेवढे आपण गॅसची फ्लेम कमी ठेवू ना तेवढी आपली कारली छान बनतात आणि कडूसुद्धा लागत नाहीत. तर अशा पद्धतीने मी परत एकदा झाकण मांडून घेणार आहे. तर पाहू शकता किती छान कारली बनवून तयार आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, अशा पद्धतीने कारली बनवा, अजिबात कडू लागत नाहीत. याच्यामध्ये मी चिंचसुद्धा टाकलेली नाही आहे. नक्की ट्राय करा. धन्यवाद.